तर मित्रांनो बघू शकता म्हसवडकराचा गुरु आतापर्यंत एकदाही गटाला किंवा सेमीला न मार खाल्लेला गुरु मित्रांनो. अजून एवढा मोठा आहे अं, वासरू आहे मित्रांनो, अजून आदत आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याची शरीराची रचना मित्रांनो बघू शकता. त्याचं जर डोकं बघितलं तुम्ही, त्याचा जर चेहरा बघितला पूर्णपणे तर सेम मैसुरी पाहिला लागत आहे मित्रांनो. जर खाली छाती बघितली तर आपलं धनगरी खिलार, आणि पाय बघितलं तर मित्रांनो घोड्यागत. आणि लांबी जर बघितली मित्रांनो, ह्या साईडला जर तुम्ही लांबी बघितली तर एवढं जणू काही वासरू पळायसाठी जन्माला आलंय मित्रांनो. आणि मित्रांनो जर कुठल्या आपण बैलाला आतापर्यंत जे जे मैदान आपण बघितले मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, आपण नाही टाकू शकत पण मालकाकडून तुम्ही परत मागवून घेऊ शकता की मित्रांनो एका पण बैलाला कमी नाही पडला. जे अंधारातला एक स्टार आहे मित्रांनो, लाखोची मागणी येते ह्या वासरासाठी, परंतु मालकाची द्यायची इच्छा नाही. आणि आपण बघू आता पेडगावच्या मैदानासाठी ही मुलाखत खास मित्रांनो, ज्याला कोणाला वाटते ना माझा लय पळतोय मित्रांनो, ह्याच्यावर घालून बघा एकदा. तर मित्रांनो म्हसवडकरांचा गुरुबाई, आणि ह्या गुरुबाईची चर्चा मित्रांनो इतकी आहे की कोण म्हणत नाही याला आदत आहे, कारण सगळी म्हणजे ती मोठा बैल असेल, म्हणजे जर बैला संग पळायला गेलं तर कोण आदत आणि कोण बैल हे ओळखू येत नाही. आणि मला वाटतं गुलाल गट काढला तरी ह्याच्या ऑब्जेक्शन असतं, सेमी काढला तर ऑब्जेक्शन असतं. असं वासरू आहे मित्रांनो. आणि हे वासरू आणलंय कुठनं किंवा वासराची चर्चा इतकी का, तर आपण ड्रायव्हरला विचारूया. ड्रायव्हर, हे वासरू कुठलं आहे नक्की?
हे वासरू आपण अं, गंगोतीतनं घेतलंय.
गंगोजींना घेतलंय हे वासरू. मला सांगा, अं, ह्याचा जर चेहरा बघितला, चेहऱ्याचा जर ह्याचं जर म्हणजे हे वेगळंच आहे, म्हणजे थोडक्यात जरी गंगोतीतलं असलं किंवा धनगर खिलार जरी असलं दिसायला किंवा कोस खिलार आहे, पण ह्याचा चेहरा जर बघितला तर म्हैसूर बाहेर दिसतो.
हे बैल आहे क्रॉस.
हम्म.
ह्याच्या आईला आपण का नाही म्हैसूर बैल भरला होता, त्याच्यामुळे हे का नाही नेमा म्हैसूरावर गेला आणि नेमा खिलारवर गेलाय बैल.
बर. क्रॉस बैल आहे.
क्रॉस बैल केलाय.
क्रॉस केल्यामुळं त्यात काय म्हणजे प- तुम्हाला काय बदल काय वाटला या बैलात?
ह्या बैलात असं वाटलं की चेहरा त्याचा पूर्ण म्हैसूरमध्ये धावतोय आणि शरीर सगळं खिलारमध्ये धावतोय.
हम्म. बर. आणि कि- आता किती महिन्यात असेल वासरू?
आता ह्याला झाल्यात बघा, मला वाटतं एकवीस महिने झाल्यात.
एकवीस महिन्याचं वासरू आहे. वाटत नाही एकवीस महिन्यात, वाटतंय अं, मला वाटतं तीस महिन्यात वाटतं.
प्रत्येक मैदानात ह्याच्यावर ऑब्जेक्शन येतेच, गट काढला का ह्याच्यावर ऑब्जेक्शन येतेच, कारण ते सगळ्याला दात दाखवायच लागतात आपल्याला. पण आपल्याला माहित आहे ना, आपण रोज त्या क्षेत्रात आहे.
बर. हिची जर कांबळ बघितली तर पूर्णपणे धनगर केला बैला का अगदी.
चेहरा फक्त याचा म्हैसूर आहे पूर्ण, पाठीमाग सगळं अंग खिल्लारमध्ये आहे बैल.
हम्म. बरं, हे वासरू अं, कितीला घेतलं?
ही खोंड आपण घेतलाय एक लाख बहात्तर हजार रुपयाला.
म्हणजे तुम्हीच व्यवहार केला ह्यो?
हो.
एक लाख बहात्तर हजाराचा खूण, नुसता गट काढत होता.
गटच काढत होता.
हम्म.
घ्या आता अं, तुम्ही सांगा काय हो बघून घेतलं, काय म्हणजे क- कसं बघितलं तुम्ही?
आम्ही नुसता फोटोवर बघून घेतला.
फोटो फक्त फोटो पळायला कुठं बघितलं का?
हम्म. पळायला म्हणजे बघितलं आपल्या प- ह्याच्यावर,
फेरं कुठं बघितलं काय?
मग आपल्या मोबाईलवर बघितलं ना.
मोबाईलवर. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो, फेरं बघितलं मोबाईलवर आणि त्या फेऱ्यावर तुम्ही घेतला बैल आणि एक विश्वास आणि एक म्हणजे ह्यानं हे केलं पण तुम्ही विश्वास दाखवला, ते विश्वास अं, त्यानं सार्थ केला.
हम्म.
त्यामुळे मला सांगा अं, वासरू एक लाख बहात्तर हजाराला घेतला आणि लोक म्हणत असतील अं, फसले पण.
कसं होतंय माहित आहे का, प्रत्येकाला जे आपल्याला मनाला वाटतंय की आता मी आपण रोज क्षेत्रात आहे, त्या आपल्याला वाटतंय की मस्त म्हणणार कोण महाग लागलं, कोण म्हणणार एवढ्या पैशाचं नाही, पण आपण पैसे दिल्या जायचं आपल्याला माहित आहे ना केवढ्याच वासूर आहे ते.
हम्म. हम्म. बरं. मित्रांनो ड्रायव्हरने व्यवहार करून दिला त्यांना एक लाख बहात्तर हजार. अनेक लोकांनी म्हणले असतील अं, बैल जास्त महाग लागला, परंतु अशी वस्तू भेटत नाही सहजासहजी. म्हणजे कसं एक वेगळा पण आहे वस्तू. तर मैसुरी म्हणजे धनगर खिलार म्हणजे आणि त्याचं पाय बी बघायला बघितलं मित्रांनो तर घोड्यागत आहे. तर मला सांगा कुठं कुठं गुलाल झालं काय?
आता धुळदेवला पहिलं मैदान आमचं, पहिल्या मैदानात दोन नंबर केला वाजरच्या बवाल संघ विट्या बसल्या, त्या बैलानं आम्हाला पहिला गुलाल दिला दोन नंबरचा.
हम्म. बर बर
परत आम्ही पळालो आवळायला, आवळायला तिथं खोंड आजारातनं उठून पाच केला तिथं देवापूरचा सावकार गणेश जाधव पैलवान त्यांच्या सावकार सोबत पळालो.
हम्म. बर बर
परत तिसरं मैदान फळवणीला बवाल संघच, तिथं फायनलला राहिली.
हम्म. बर
परत आता काल परवा दिवशी मैदान झालं विट्यापाशी आपलं काय मैदान गाडगेवाडी,
हम्म.
गाडगेवाडी.
त्या मैदानात तिथं तीन केला, कडनं तिन्ही फेर कडनं पळून तीन केला.
वासरूकडून बोलतोय.
हो,
तर मित्रांनो एकूण मैदान तुम्ही एकूण मैदान आणल्यापासून किती पळा ते सांगा?
पाचच मैदान पळालोय आपण, पाच मैदानात
पाच मैदान पळाली नशीब बघा, आणि त्रेपन्न दिवसात पाच मैदान पळाले.
त्रेपन्न दिवसात. कारण आणलेल्या तवाचा खोंड तुम्ही पुटू बघितलं ना, खोंड खराब होता तो, ज्याच्यापाशी होता त्याची काय एवढी अशी परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे इथं खोंड आणायला आम्हाला पूर्ण रिकवर करायला खोंड दिवस झाले गेलं बरंच.
हम्म. बर म्हणजे पळत होता तुम्ही, पळ त्याचा पळ बघून आणि त्याचा चेहरा बिरा बघून किंवा एक नाव करेल म्हणून. काय हो बंडू शेट, काय सांग चाललं बैलाबद्दल? तुम्ही त्रेपन्न दिवसात पा पाचच मैदान केले म्हणजे का, कारण काय?
दाटका काढत नाही, उशिरनं काढतो ना आपलं दहा दिवसानं, दहा बारा पंधरा दिवसानं आपलं गॅपवर असतोय, त्यातनं आपल्याला वेळ पण नसतोय ना आपलं.
हम्म. बर बर म्हणजे
हा उद्योग बघून हे करायला
मला सांगा पहिला गुलाल घेतला तेव्हा काय पैसे फिटलं वाटलं?
नाही पहिला.
पैसे पहिला गुलाल जेव्हा घेतला ना तवाच कळी बाबानो वस्तू आपल्याला देवाने दिली तशी, हा दिली.
टॉपची दिली. मला सांगा आता पाच मैदान, पाच मैदानात मला वाटतं गटाला या सीमेला एकदा मार खाल्ला, चारही मैदानाला आता कंटिन्यू लागा तर चार मैदानात गुलालाच आहे. आणि मला वाटतंय की अं, बैलाला जर मला सांगा पे- अं, तुमची इच्छा काय, पेडगावला जर चांगला बैल भेटला तर एक नंबर करू शकता?
पेडगावला शंभर टक्के बैल जसा मिळाला ना तसा तर चांगल्या गाड्या मारून तर गुलालात तर राहणार, ही गॅरंटी आहे आपल्याला एवढी.
हम्म. म्हणजे कुणी पण आलं तर मला वाटतं म- गट सेमी तर काढणार.
कुणी बी कुणी बी अंगावली तर गाडी अजूनपर्यंत तर सोडली नाही वासरानं कवाच.
बघा मित्रांनो, ड्रायव्हरचं म्हणणं काय की काय सांगा वासराविषयी, म्हणजे जर बैलाला वासराच्या पळाविषयी काय सांगताल?
वासरू दोन्ही खांदे फिट आहे, फक्त त्याला डावीला जी गती आहे ती उजवीला एक उडी कमी टाकतोय, पण डावीनं फुल स्पीडनं जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त जर पेडगावच्या मैदानात जर बैल आम्हाला मिळाला नशिबान आमच्या एक नंबरचा तर लय नाही, पण आम्ही पहिल्या एक दोन तीन मध्ये तरी शंभर टक्के खेळणार.
बघा मित्रांनो, म्हणजे त्यांच्या डोक्यात मग सेमीला कुठला पण बैल लागू द्या.
कुठलाही लागू द्या आमच्या बैला आमचा विश्वास आहे, फक्त आम्हाला बैल लागला पाहिजे मोरचा. बैल जर मिळाला आम्हाला तसा तर शंभर टक्के आम्ही दोन तीन मध्ये शंभर टक्के गॅरंटी देऊन खेळणार.
बरं, आता वासराची तब्येत जर बघितली तर ग- म्हणजे लयच अशी लुकडे.
वासराची तब्येत का नाही किती जर त्याला हे केलं मग त्याचे शरीर शरीरच असं आहे त्याचं.
शरीर रचना तशी आहे सर्जा सर्जा.
खायला त्याला खायला असं नाही की कुठली गोष्ट नाही अशी नाही, प्रत्येक बिटापासून आहे काकडी सगळं भाजीपाल्याचा व्यवसाय, त्यामुळं आपण बिट बिट दोन दोन तीन तीन किलो असते सकाळ संध्याकाळ.
हा. हम्म. हम्म.
खायला काय कमी नाही, फक्त बैलाची पहिल्यापासून जी रचना आहे तरी आपल्यापाशी आल्यापासून लय तयार झालाय.
हम्म. तर मित्रांनो बघा, वासरू एवढं जबरदस्त आहे की अं, म्हणजे खाया खादीवर नसते मित्रांनो, कसं असतं काय काय यांची तब्येत होत नाही. परंतु अं, मला सांगा, आतापर्यंत जर म्हणजे म- अनेक लोकांचा तुम्हाला तुम्हीच घेऊन दिलाय, आता ही तर माणूस नवीनच आहे, अनेक लोकांचा फोन येत असतील वासरू तेवढं काढून द्या वगैरे.
लय जणांचं दोन दोघा तिघाचा फोन आलो होतं, एक जणानं साडेआठ लाख रुपयापर्यंत मागितलाय, पण आपल्याला द्यायचा नाही लगे म्हणलं थांबूया जरा अजून, कारण त्याला अजून एवढा सीझन पूर्ण ते पळतोयच, त्याची काय अडचण नाही आपल्याला.
हम्म. बर. हम्म.
फक्त आपण पायऱ्या आहेत म्हणून पाठीमागं राहिलोय, जर पैर मिळाला आपल्याला टॉपचं तर आपण शंभर टक्के एक दोन मध्ये खेळणार,
म्हणजे जर बैल बैल जर टॉपचा लागला तर.
केवळ पायऱ्या इजमान आम्ही अंधारात आहे आता चालून.
शंभर टक्के आपण एक दोन मध्ये खेळणार. बैल जर आपल्याला फक्त चांगली दिली तर. फक्त काय होतंय माहित आहे का, आता बैल आपलं वासरू बघून का नाही माणसांना ज्यांनी बघितलं नाही चांगला बैल मागितला का मग म्हणणार द्या एवढं आणि द्या तेवढं, ह्यात विषय होतोय. बरं तेवढी आपली कॅपॅसिटी बी नसती की बाबा एवढे वीस आणि पंचवीस आणि तीस हजार रुपये द्यायची,
बरं मित्रांनो, वासरू माझं तर वैयक्तिक मत आहे, मी स्वतः बघितले वासरू मित्रांनो पळताना, जर ह्याला पुरणारा बैल भेटला तर कुणाशीच ठेवणार नाही गाडी.
कोणाची ठेवणार नाही, कारण ह्याला बैलच पाहिजे तसा.
हम्म.
कारण आजपर्यंत चार पाच मैदान खेळलो, प्रत्येक मैदानात एकटं जीव ओढून का नाही मोर्चा निकालात पालतच पडतं. तुम्ही त्याचं त्याचं तुम्हाला बघायचं असलं तर आता तुम्हाला सांगितलं ती व्हिडिओ जरी बघून का केलं तुम्ही तरी तुम्हाला अडचण काय नाही, त्याच्यावर सुद्धा का नाही तुम्ही बघू शकता.
निकालात कुणी म्हणायचं नाही मी लावीन, निकालात कुणी म्हणायचं नाही मी मारीन. निकालात लय चांगल्या चांगल्यांना मारले आम्ही निकालात.
हम्म.
हो,
म्हणजे वासरू एवढे भरवसा आहे तुम्हाला.
निकालात छकडा काढूनच जाणार जाताना.
हम्म.
अजून जेवढी पाच मैदान राहिलो, पाच मैदानात पुढच्या रानाला हातात धरूनच पळालो.
हम्म. चार का पाच राहिला?
हा, चार मैदानात पाच मैदान झाली, पण पुढच्या जे रानाला ना हातात धरूनच प्रत्येक, हो प्रत्येकाला.
हम्म. वासरू हात जरा. आता मला सांगा ड्रायव्हर, सगळ्यात महत्वाची गोष्ट, खालनं स्पीड कसं आहे आणि वर कसं स्पीड आहे आणि त्याचा पळ कसा आहे, असा आता आज चढून आहे कसा?
खालनं त्याचं स्पीड डावीनं फुल स्पीड आहे, खेळ पळतो खालनं, काय अडचण नाही किंवा तासाकडे जात नाही किंवा सरीत नाही काय नाही.
हम्म. हम्म.
उजवीनं एक उडी कमी टाकतो, पण एक उडी गेला का पूर्ण परत का नाही खेळच बैल जातो. हाय असा हाय, दोन्ही खांद्याला स्पीड एकच आहे.
पण आम्ही फक्त डावीनं जास्त हाणलाय आता आपल्यापाशी आल्यापासून.
फक्त उजवीनं उजवीनं नाही एक उडी फक्त कमी टाकतोय, नाही तर दोन्ही खांदे स्पीड एकच आहे.
म्हणजे मित्रांनो कसं असतं, प्रत्येक बैलाचा खांदा एक एकच असतो, दोन्ही पण खांदा असतात, पण कसं असतं एखाद्या खांद्याला खालने एक खाली उडी एक उडी.
आता डावीला फुल गती आहे याला, डावीला का नाही कोणाला नाही म्हणायचं नाही की डावीनं फुल गतीनं जाणार, फक्त उजवी एक उडी कमी टाकणार आणि परत का नाही एक उडी गेला का परत मग काय अडचण नाही त्याची.
हम्म. हम्म. पळताना कसं होतं पुढच्या ना काय काय अं, म्हणजे काय काय बैल असे ड्रायव्हर की बाजूच्याला पळून देत नाही ती. म्हणजे असं काय काय वेळेस अनेक लोक म्हणतात माझा पळून देत नाही, माझा पळून देत नाही, परंतु काय काय वेळेस ते अं, एखाद्याचा पळ असा असतो की ती बाजूच्या उरा बसतो. ह्याचं कसं आहे?
बसतो की ह्याचं उराव बसत नाही काय नाही, डायरेक्ट खेळ धरतो बैल, खेळवच बैल पळतो.
हम्म.
भले एखाद्यानं दाबादाबी केली तरी बैल हालीत नाही किंवा तासाला व- अजून तरी तास शिवलंच नाही त्यानं, पण खेळ धरूनच बैल पळतो, आत पडत नाही किंवा दुसऱ्याला रेलत नाही किंवा काय नाही, असा विषय कुठला.
हम्म. तर अं, मित्रांनो ह्यांचा नंबर घेऊया, नंबर सांगा.
नंबर सांगायचं
हम्म.
सांग बाळा तुला.
हम्म.
नव्वद सदुसष्ट अकरा एक्क्याऐंशी अकरा.
हम्म. तर मित्रांनो ज्यांना खरोखर ज्याचा बैल बाबा पळतोय त्यांनी ह्यांना व्हिडिओ पाठवा. शंभर
एकदा फक्त का नाही बैल टॉपचा आम्हाला बघून द्या,
बघा काय म्हणता,
फक्त आम्हाला पेडगावसाठी बैल चांगला पाहिजे. एक बैल आम्हाला मैदानात द्या तुम्ही, तुम्हाला गुलाल करून देणार, ह्या वासरावर तर देणार,
म्हणजे एक दोन मध्ये खेळू शकता तुम्ही.
शंभर टक्के खेळणार. बैल जर भेटला तर शंभर टक्के खेळणार, बैल भेटला का शंभर टक्के.
हम्म.
आणि जरी नाही भेटला खालचा बैल घेऊन का होईना पण पेडगावला गुलालात राहणार तर राहणार.
बघा मित्रांनो ही एवढी म्हणजे हे बैलावली हे आहे, कारण कसं होतं आज कोणी कोण बोलू शकत नाही किंवा बैल पळला तर सगळ्या गोष्टी आहेत, ह्यांना बैलावर विश्वास आहे त्यामुळं एवढं ठामपणे सांगतात.
याला बैल पुरला का आम्ही शंभर टक्के राहणार तर राहणार. आणि जरी नाही टॉपचा बैल भेटला तरी खालचा दोन तीन मधला बैल घेऊन राहणार, पण शंभर टक्के पेडगावला बैल फायनलला राहणार तर राहणार.
ओके मित्रांनो, ह्यांची इच्छा पूर्ण व्हावी. धन्यवाद.
वासरा.